नमस्कार मित्रांनो, मी chetanmali आपल्या Chetan Agri Vlogsमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय भावानो. तर कसे आहात सर्व? I hope आपण सर्वजण मजेत असाल. तर आजची व्हिडिओ ही आणखी आपल्याला ber करताना कुठल्या नांगर जोड्या भेटतात का त्याच्यासाठी आहे. तर आपल्याला भेटतात का बघूया. पण आता मी इथं जिथं सुरुवात केली व्हिडिओची, तर तुम्ही पाहू शकताय हा बरोबर आपला याच्यावरती हा घर आहे आणि त्याच्यावरती आपला वाडा आहे. आणि त्याच्यानंतरला आपल्या समुद्राची म्हणजे खाडीला भरती कुठपर्यंत येते तो बघू शकता तुम्ही. बघा हा मित्रांनो पूर्ण भरतीचा पाणी आहे. आणि बरोबर बाबांनी काल जो नांगर केला या शेतामध्ये, तर ह्या शेतापर्यंत पूर्ण पाणी भरलं आहे आज. आणि आजचा आहे मला वाटतं चौथी काहीतरी आहे, म्हणजे आज चौथा दिवस आहे भरतीचा. आता उद्या पंचमीपासून षष्टीपर्यंत भरपूर अजून पाणी पूर्ण टच होईल या पूर्ण याला म्हणजे बांधाला, शेताला. तर हे होतं आहे त्याचं कारण एकच की आपला जो पाठचा सरकारी बांध आहे तो खूप वर्षापासून मला वाटतं 1990पासून जो काय तुटला आहे, तर तेव्हापासून त्याचं काही काम केलं नाही, तर त्याच्यामुळं हा एवढा पाणी येतं. पण आमचे आमदार खासदार झोपलेत. आणि मागच्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये बोललो मी जुन्या आपल्या चॅनलवरती की ज्यांची शेती आहे तेच झोपलेत, म्हणजे त्यांनाही याच्याबद्दल आवाज उठवताना येत नाही, म्हणून कदाचित हा एवढा नुकसान होतो आहे आणि एवढी शेती पूर्ण लागत नाही. तर असो, आपण कंटिन्यू करूया व्हिडिओमध्ये. आणखी कुठे आपल्याला नांगर काय भेटतो आहे तर ह्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कंटिन्यू करा मित्रांनो. तर बघा पुन्हा एकदा बघा मित्रांनो, पूर्ण पाणी याला पूर्ण लागलं आहे, बघू शकताय. आणि आपण इथे हा आपला माच आहे, म्हणजे आपला माचाजवळ आपण गुरं बांधतो उन्हाळ्यामधली, त्या समोरची ज्या मेहरी उभ्या आहेत तिथे. आणि हा पूर्ण पाणी बघा, तर अशा प्रकारे पूर्ण पाणी भरत असतं एका सरकारी बांधामुळं. जर कदाचित तो बांध बांधला गेला असता तर आज ही शेती लागली असती पूर्ण. ठीक आहे, चला मित्रांनो कंटिन्यू करा. आणखी आपल्याला कुठे काय नांगर बैल जोड्या बघायला भेटतात ते बघूया. तर आत्ता आपण आलो मित्रांनो मसला दिघी रोडला. तर आपण ते जवळजवळचे नांगर ते दाखवले. आणि बघा मित्रांनो, पाऊस काहीच नाही, ऊन एवढा मगाशी पडला होता ना, विचार करू शकत नाही. तर आता हा बघा एक खाली नांगर चालू आहे, गणेश नगरचा आहे, गणेश नगरचा. तर मित्रांनो बघा बैलाची शिंगा बघा एक नंबर आहे. हा बघा आणखी एक खाली एक तो नांगर चालू आहे तो बघा, तो आपण काल बघितलेला आहे, गणेश दादांचा नांगर आहे तिकडे. तर हा गणेश नगरचा नांगर आहे मित्रांनो. मोजकेच नांगर लोकांकडे आता राहिलेत, कोण मेहनत करायला मागत नाही. सगळ्यांना ट्रॅक्टर ट्रिलरचा नाद लागला, त्याच्यामुळं बैल सर्व कमी झाले. हा बैल बघा मस्त आहे मित्रांनो, शिंगा वगैरे एक नंबर होती. याला कधी बडवलं हो? बडवलं कधी?
खूप वर्ष झाली का?
हो काय?
काय ना असंच विचारतोय. <laughs>
तर हा ना नामदेवचा बैल
हा सेम सेम सेम.
तो म्हणजे आम्ही लय वर्ष बरवला.
हा नाकट्यांचा राजा. हा म्हणजे हा आधी 2020च्या आधी बडवलाय काय?
हा
2020च्या आधी बडवलाय?
2000
20च्या आधी, लॉकडाऊनच्या आधी बडवलाय?
हो लॉकडाऊनचे.
हो ना, म्हणजे म्हणजे भरपूर वर्ष झाली. लवकर बडवलं म्हणून चांगला राहिलाय.
हो आता हे सगळे तयार बैल आहे ना, ते सगळे गेलं.
हां हो हो, आमचं पण, आमचं थोडा हाय बऱ्यापैकी, बाकी
तुमचा हा ते नामदेवचा आता हे व्यापाऱ्याचा बैल काही हालत नाही, कोविडचा पण काहीच नाही झाला.
कोविडकरांचा नाही राहिला.
जेवढं लोक घमल्या बैल ठेवलं ना तेवढं एक पण नाही टिकला.
हां तेच
ते लहानपणी बनवलं ना.
लवकर बडवल्याचा फायदा चांगला झाला पण. हो तर मित्रांनो हा एक नांगर बघितलात, अजून एक कुठला आपला नांगर बघायला भेटतो का बघूया. एक तिकडं खूप लांब आहे तरी पण ट्राय करतो. तर आपल्याला बिग पांडूचा नांगर बघायला जायचं होतं मित्रांनो, पण आता बघा बिग पांडूला आज मला वाटतं आणला नाही, कारण का त्यांच्याकडे 4 बैल ऑलरेडी आहेत आणि लवकर यांचा नांगर सुटला आहे, त्याच्यामुळं बिग पांडू बघायला भेटला नाही. आणि दुसरा म्हणजे कबीरचा पण नांगर बघायला जायचा होता, पण कबीर पण भेटला नाही. तर आपण लावणीच्या व्हिडिओमध्ये त्यांना एकदा कवर करू, पण आता सध्या शक्य नाही झालं मित्रांनो ह्यावेळेस. आणि हा गाव नांगरी मामा, भरत मामा म्हणजे नांगरी मामा, तर मीच झाला आपल्याकडून हा नांगर. ठीक आहे, आणखी कुठला दिसतोय का बघूया मित्रांनो. आणि खरं तर मित्रांनो लावणीची सुरुवात आता लवकरच होईल, फक्त पावसावरती निर्भर आहे. हा एक नांगर आपल्याला खाली बघायला भेटतोय, आपण रस्ता क्रॉस करून जाऊया. तर हा बघा एक खाली नांगर आहे, मला वाटते रेवलीच आहे, रेवलीच्या गावातलं आहे. आणि बिग पांडूचे मालक, चालक मालक कुठे आहे बैल, कुठे त्याला बघायला आलेलो. वरती बांधलाय काय? मग त्याला धरला नाही नांगराला यावर्षी? मग धरा लवकर, चिखला पाहिजे ना.
आता शिकला म्हणजे आता बेर झाला म्हणजे ना पाऊस नाही भरलं आणि खाली पण त्याला धरणार त्याला कशी काही.
हां हां तेच तेच पावसामुळे वाट लागली म्हणजे. तर मित्रांनो आपल्याला बिग पांडूचा पण आपण व्हिडिओ करू, फक्त लावणीच्या टायमामध्ये, कारण का आता शक्य नाही. आता त्यांनी धरलं नाही सध्या नांगर अजूनपर्यंत. हा एक नांगर आहे, अजून एक वरती एक नांगर आहे, पण आता मला एवढा लांब जायला जमणार नाही. आणि तो पण मला वाटतं रेवली गावचाच नांगर आहे. तर ह्या वर्षी तुम्हाला नांगरामध्ये अंडील बैल कुठला दाखवायला भेटला नाही. तर मित्रांनो आणखी एक तुम्हाला सांगतोय की उकल केल्यानंतर, उकल म्हणजे काय, फोड, फोड केल्यानंतरला परत ber का करतात? तर ber करण्याचं कारण एकच, जेव्हा आपण उकल करतो ना, म्हणजे फोड करतो, त्यावेळेस सुरुवातीला काय कशी करतात, पूर्व आणि पश्चिम असा नांगर फिरवतात, उभा नांगर फिरवतात. त्याच्यानंतरला मग ber करताना आडवा नांगर फिरवतात. हा आडवा ना, अच्छा, म्हणजे एक मिनिट थांबा. बेर कसा म्हणजे उकळ करताना कसा करतात? अच्छा ठीक आहे. तर मित्रांनो बघा, म्हणजे दादांकडे थोडंसं ऐकायला भेटला की ते बोलले की बेर आहे ना ती, सॉरी उकल म्हणजे फोड, फोड ही दक्षिण उत्तर मारतात आणि नंतरला मग जेव्हा बेर करायची असेल तेव्हा ती पूर्व पश्चिम मारायची. बरं. आणि हा नाही, म्हणजे चिखल म्हणजे बेरच, बेर सेकंड टाइम बेर, आणि तिसरा नांगर चिखलाचा फिरतो ना. हां, तो लावणीच्या टायमावरती फिरतो. आता ही बेर चालू आहे ना. हां, तर बेर करतात याच्यासाठी मित्रांनो की जर तुमचा तुम्ही जेव्हा फोड करता त्यावेळेस एखादा तास चुकून राहिला तर तो फुटण्यासाठी म्हणून आडवा नांगर मारला जातो. म्हणजे दोन नांगर मारला, एकदा एक फोडीला जेव्हा आपण नांगर मारतो तेव्हा आडवा मारतो, त्यानंतरला परत उभा नांगर शेतामध्ये फिरवला जातो. त्याचं कारण एकच की जो एखादा तास चुकून राहिला असेल या जमिनीमध्ये, हां, तर तो फुटण्यासाठी म्हणून दुसरा नांगर मारला जातो. आणि शेवटचा नांगर म्हणजे तिसरा जो चिखल, तो लावणीच्या टायमामध्ये तुला बघायला भेटेल. तर त्यासाठी <laughs> थोडंसं सांगायचं होतं म्हणून मी परत व्हिडिओ केली मित्रांनो. हां, तर बघा मित्रांनो, आपला kokan आहे, तर कोकणाला प्रत्येकाला वाचवायचं आहे आणि वाचवण्याचं काम इतकं करा की जर तुम्ही त्याला टिकवण्याचं काम करत नसाल तर किमान त्याला संपवण्याचं मग काम करू नका. ते तर कसं, तर ते अशा प्रकारे मित्रांनो की जमिनी आजकाल लोकांना, एक मिनिट हा. तर मित्रांनो आता जमिनी ज्यांच्याकडे आहेत तर त्या जमिनीमध्ये शेती करत नाही लोक, म्हणजे कंटाळलीत शेती करायला, त्यांच्याकडं वेळ नाही, पैसा नाही असते म्हणून नाही करत समजा. पण त्या ओसाड पडलेल्या जमिनी आहे ना, किमान मित्रांनो विकू तरी नका, म्हणजे कुणालाच विकू नका, परप्रांतीयांना तर बिलकुल विकू नका. आणि जर असं तुम्ही केलात ना तर तुमच्या हातामध्ये तुमच्या स्वतःचं अस्तित्व संपवालच. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणची, तुम्ही ज्या गावी राहता तिथे स्वतःची जमीन तुम्ही विकाल तर तुमचं स्वतःचं अस्तित्व संपणारच आहे, पण तुम्ही त्या आजूबाजूच्या लोकांचं म्हणजे तिथं राहणाऱ्या लोकांचं पण अस्तित्व संपवणार. ते कसं मित्रांनो माहिती आहे का, जेव्हा ही परप्रांतीय किंवा कुठलाही बाहेरचा माणूस ज्यावेळेस येतो ना जमिनी घ्यायला, त्यावेळेस काय होतं की तो जमिनी घेतल्यानंतर कागदोपत्री तुमचा सगळा जमीन त्याच्या नावावरती होते आणि मग तो तिथे त्या ठिकाणी त्याच्या मनानुसार वागतो, त्याला जे पाहिजे ते तो करतो. तर त्यावेळेस तुम्ही त्याला विरोध करू शकत नाही, कारण का तर इथं पण मित्रांनो दोन नांगर आहेत. पहिल्यांदा हा नांगर इथं जवळचा आपण कव्हर करूया. तर हा बघा, हा रेवली गावातला नांगर आहे. बैल दोन्ही पण चांगले आहेत, पण म्हणजे अंडील नाही आहेत, पण मेहनत आहे. मेहनती मुलं बैल पण चांगली दिसतात बघा.
मस्त बैल आहेत मित्रांनो, तयारीचे बैल आहेत. घरचीच जोडी आहे ना? घरचीच आहेत ना? हां, तर मित्रांनो घरची जोडी आहे आणि चांगल्या प्रकारे सांभाळ करतात बघा. म्हणजे त्यांची परिस्थिती बघूनच वाटेल तुम्हाला की किती मेहनत करून सांभाळत असतील. फक्त बैलच आहेत की गाय पण घरी आहेत?
गाय पण आहे घरी.
गाय पण आहे ना? तर मग गाय पण बघा सांभाळत. आणि तर रेवली गावची तुम्हाला जोडी दाखवली, अजून एक कुठं अजून बाजूला भेटते का बघूया. तर मित्रांनो गेल्या वर्षी तुम्हाला एक मागच्या व्हिडिओमध्ये, गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये ना एक बैल दाखवला होता, जो बैल तयार होता पण त्याला काही कारणास्तव मारायला वगैरे यायला लागला. तर तो बैल आता आपल्याला तिकडे त्या शेतामध्ये आहे, तर तिकडे तुम्हाला घेऊन जातो. तर मित्रांनो ह्या शेतकऱ्यांसारखा तुम्ही पण <clears throat> तुमच्या जमिनी जपा. भले तुमच्याकडे म्हणजे जास्त जमीन असेल, नाही करता येत तुम्हाला, पण किमान त्या बैली. तर मित्रांनो बघा, स्वतःची एक एक स्वतःची घरची जोडी माणसाकडे प्रत्येकाकडे असली पाहिजे. स्वतःची बैल जोडी असणं गरजेचं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला मी कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला कधीही तुम्हाला स्वतःची बैलजोडी घेऊन शेतावरती म्हणजे कोणाची वाट बघायची गरज नाही वाटणार. की जर तुम्ही विकत नांगर वगैरे घेत असाल तर चांगली गोष्ट आहे, नांगर घेत असाल तर चांगली गोष्ट आहे, पण ट्रॅक्टर टिलर जर घेत असाल तर माझा स्पष्ट विरोध असेल मित्रांनो. त्या कारण का आपण आज शेतीला जो शेण वापरतो आहे तो शेण आपण या गुरांकडून वापरतो आहे. तर तुम्ही ट्रॅक्टर ट्रिलर जर वापरत असाल तर या ट्रॅक्टर ट्रिलरकडून तुम्हाला शेण भेटेल का, या गोष्टीचा पण नक्की विचार करा. आणि युरिया खत वापरून, असं नाही की युरिया खताची गरज नाही, थोडाफार वापरावं लागतं कधी कधी, पण त्याचा एक वापर एक मर्यादित असला पाहिजे. तुम्ही जर आवाडावे जर वापर करत असाल ना तर मग तुम्ही जे राशनचे भात भेटते ना त्यानुसारच तुम्ही पण तो ह्या भाताची तुलना होईल. तर तुम्हाला नॅचरल तुमच्यासाठी जर पिकवायचं असेल तर चांगला भात पिकवावा लागेल, त्यासाठी तुम्हाला स्वतःचा शेती करावं लागेल आणि गुरांची शेती करावी लागेल. गाई बैलांची शेती ही पृथ्वीला पर्याय उपयुक्त आहे मित्रांनो. तर हा बघा, हा तुम्ही बैल, भाऊजी तो बैल कुठे आहे?
तो बैल तो राहणार
रानामध्ये त्याला बडवला ना, नांगरा धरत नाही त्याला?
धरता एकदम चाल जोर करतो या.
हो काय, त्याला हे टाकायची ना, व्यसन घालायची,
ते धरला चाललाय
चाललंय ना.
तर तसं चालतंय.
पहिला काय करा म्हणजे ते मोरकी घाला, मोरकी.
ते चालतंय चांगलं धरायचं आहे.
हां, चिखलामध्ये जरा चेपा त्याला.
आता हा कोणावर डिराकते माझ्यावर काय? हो काय. तर बघा मित्रांनो, ह्या शेतांना सुकी सुकी ber करायला लागते, कारण का काय माहिती आहे का, पावसामध्ये जर ber केली ह्या शेतांची, म्हणजे ber करण्याची पण पद्धती आहेत मित्रांनो. एकतर पांदल शेत असेल तर त्याला चिखला पाण्यामध्ये केली तरी काही हरकत नाही, पण जर सुखा शेत असेल म्हणजे त्याला उकारी शेत बोलतात, तर उकार शेताला जास्त करून सुकी ber करावं लागते. आणि जर पाऊस चुकून पडत असला, थोडा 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 नॉर्मल पाऊस पडतो ना, त्याच्यावरती आपण ber केली ना, मग ती ber केल्यानंतरला पाऊस जर त्या चिखलावरती ber केली आणि नंतरला पाऊस जर गेला आणि मग ती ber जर सुकली तर मित्रांनो तो चिखल खूप हार्ड होतो. तर अशा ठिकाणी बघा शेतकरी आपला दिमाग वापरून काम करत असतात. आणि ह्या शेताला बघितला तुम्ही, आता बघा ह्या शेतामध्ये नांगर फिरला आहे, त्यामुळे नांगराची शेती बघा आणि ह्या शेतामध्ये ट्रिलर फिरला आहे, तर किती फरक आहे बघा. ट्रिलर काय करतो माहिती आहे का, जशी आपण दुधावरची साय जशी कापतो, तुम्ही बघू शकताय, जशी दुधावरची साय कापतो ना त्या प्रकारे ड्रिलर वरची वरची माती आहे ना ती कापून काढतो. आणि आपल्याला वाटतं की यार चिखल भरपूर झाला आहे, पण तुम्ही जर ह्या ट्रिलरच्या जर शेतीचा जर बरोबर जर निरखून जर तुम्ही हे केलात ना मित्रांनो, तर तुम्ही बघा कधी तुमच्याकडे असेल ट्रिलर तर त्याला तुम्ही जमिनीमध्ये बोर्ड घालून बघा, फक्त जास्तीत जास्त 2 इंच ते 3 इंच फक्त जाईल. पण नांगराची शेती जरा बघा, बैलांचा नांगराचा जसं शेती असेल ना तर तो कमीत कमी तुम्हाला 8 इंच कुठंच गेले नाही, 8 इंचापर्यंत खाली खोलतो तो. तर त्याच्यामुळं बैलांची शेती कितीतरी लाभदायक आहे आणि नक्कीच बैलांचा वापर करा. तर बघूया आणखी तुम्हाला कुठली आणखी जोडी भेटते का, नाहीतर मग आपण व्हिडिओ संपूया. प्रयत्न करतो एक आणखी एक बैल जोडी दाखवण्याचा. चला भाऊजी. तर मित्रांनो आता आपल्याला काय कुठे बैल जोडी दिसत नाही, कारण का आज तसा पण भरपूर ऊन आहे, तुम्ही बघू शकताय. सूर्यदेव बघा किती तापलाय, कुठे आहे बाबा सूर्यदेव? हा हा हा, तर बघा मित्रांनो भरपूर ऊन आहे, भरपूर म्हणजे भरपूर आहे, डोळ्यातून पाणी पडते एकदम, इतका ऊन आहे. तर त्याच्यामुळं आता कुठे आपल्याला काय भेटलं नाही. तर फायनली ही व्हिडिओ मित्रांनो इथंच संपवते, कारण का बघा डोळे पण बघायला भेटत नाही, थोडं डोळ्यातून पाणी पडते बघा. तर खूप ऊन आहे, तर इथंच ही व्हिडिओ संपवते मित्रांनो. आणि कोकणातल्या जमिनी ह्या आपल्या आहेत, आपण तिथले मालक आहोत, त्याच्यामुळं ते मालक बनूनच राहा. जर तुम्ही ह्या जमिनी कुणाला परप्रांतीयांना किंवा आपल्या गावापासून दूर असलेल्या माणसाला जर विकत असाल तर तुम्ही तिथे फक्त पाहुणे बनून राहणार, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं जमिनी राखा आणि जपा त्या, कारण का जमिनीचे मुळात आपण मालक नाही. आपल्या पूर्वजांनी आपल्याकडे जमीन सांभाळायला दिली, तीच आपल्या जमीन आपल्याला आपल्या मुलाबाळांना सांभाळायला द्यायची आहे. त्यामुळं असं समजू नका की या जमिनीचा 7-12 माझ्या नावावरती आहे, मी काय पण करेन. हा तुमचा घमंड आहे ना, गर्व ठेवा बाजूला आणि kokan वाचवा, माझी विनंती असेल तुम्हाला सर्वांना. खरं तर हे kokan जेवढं आपण स्वतः मालक जपू शकतो ना तेवढा परका नाही जपू शकत, हे लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यामुळे काळजी घ्या कोकणाची आणि स्वतःची देखील. धन्यवाद, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय मित्रांनो, धन्यवाद.